एक मध्ये सात गाड्या सात गाड्या या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे सोडा गाड्या सोडा गाड्या सोडा सलीम भाई सोमनाथ जगदळे गती घ्या दिवस पावसाच वातावरणात बदल अ खायल्या कोपऱ्यात उभं राहिले डोंग्याच्या खाली खायल्या कोपऱ्यात ए, ए काळा शर्टवाले गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या गाडी क्रमांक या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये तिघात लढत चालू एक मध्ये या ठिकाणी तीन गाड्या पळतय तीन गाड्या लढतय हाड्याच्या कड्यावर पक्का सुरू सर्ज आहे आणि आहे चालू सुंदर अशी लढत अलीकडे सरजे अलीकडे बक्काचूर पलीकडे सरजे डोळ्याच पारणं फिटणारी काटा किर लढत आता कॅमेरावाल्याने काय बघायचे माणसाची डोकी बघायची डोळ्याचं पारण फिरणारी अलीकडं सर्जापाला अलीकडं बकासूर दोघात लढत झाली फक्त संयम पाहिजे माणसा माणसा आता आली बघा निकाल रेशर निकाली पंच या एकत्र या एकमत करा निकाल द्या द्या निकाल द्या